सबस्क्राईब करा incredible memories चॅनलला आणि बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील.
मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं incredible memories च्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी निघालो आहे ठाण्यातल्या सुप्रसिद्ध प्रसादालय भोजनालयमध्ये.
ठाण्यातल्या राममारुती रोडवरती संत सद्गुरू गजानन महाराजांचा मठ आहे, तिथेच मी निघालेलो आहे. या मठाजवळच प्रसादालय भोजनालय आहे. ठाण्यातील हा मठ संत श्री गजानन महाराज यांना समर्पित आहे. गजानन महाराज हे शेगावचे संत, त्यांनी उच्च आध्यात्मिक ज्ञान प्राप्त केले आणि आपल्या जीवनामध्ये असंख्य चमत्कार केले. गजानन महाराजांचे निस्सीम भक्त विनय जोशी यांनी आपली मालमत्ता मठासाठी अर्पण केलेली आहे. विनय जोशी यांनी त्यांच्या निवासस्थानी कल्पवृक्षमध्ये श्री गजानन महाराजांची 2.5 फूट उंचीची मूर्ती स्थापन केलेली आहे.
मठामध्ये गजानन महाराजांचं उत्तम असं दर्शन झालेलं आहे आणि आता मी निघालो आहे हॉटेल प्रसादालयकडे.
गजानन महाराजांच्या मठाजवळच hotel prasadalaya आहे. संपूर्ण पत्ता आणि फोन नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. 350 रुपयाला unlimited veg thali, काय आहे ही कॉन्सेप्ट, चला जाणून घेऊया. हॉटेलमध्ये प्रवेश करण्यापूर्वी इथे चप्पल स्टँडवरती चप्पल काढावी लागते. हॉटेलचे कर्मचारी पुरुषोत्तम राजपूत यांच्याकडून या हॉटेलबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी पुरुषोत्तम राजपूत. गजानन आंधळे म्हणून आमचे ओनर आहेत. त्यांचे वराडी मिसळ नावाची एक फेमस मिसळ ठाण्यामध्ये प्रसिद्ध आहे. त्यांच्या जवळजवळ 40 फ्रँचायझी आहेत. बुलढाण्याचे राहणारे आहेत, शेगावच्या जवळ, आणि शेगावचे सेवेकरी आहेत. आपण सुद्धा ठाण्यामध्ये जशी वराडी मिसळ सुरू केली तसं आपण गजानन महाराजांच्या नावाने एक चांगलं सात्विक हॉटेल चालू करावं अशी संकल्पना त्यांच्या मनात आली आणि त्यांनी ही संकल्पना पूर्ण करण्यासाठी सगळ्या जागेचा शोध घेतला आणि योगायोगाने गजानन महाराजांच्या मठाजवळच ती जागा त्यांना मिळाली आणि त्यांनी तिथे हे प्रसादालय जे आहे ते सुरू केलं. आणि संपूर्ण महाराष्ट्राचा जो ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागामधले जे पारंपरिक प्रकार आहेत महाराष्ट्रीयन ते सगळे त्यांनी सुरू करण्याचा प्रयत्न केला इथे आणि त्याचा सगळा रिसर्च करून त्या पद्धतीचं जेवण प्रसाद म्हणून आम्ही इथे सुरू केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत जी लोकं आली इथे आणि त्यांनी इतका चांगला प्रतिसाद दिला की त्यांना असं वाटतंय प्रत्येकाला की आपण साक्षात शेगावला जाऊन आपण तिथे प्रसाद ग्रहण करतोय की काय, असं हे वातावरण इथलं आहे. आणि तुम्ही सुद्धा सगळेजण एक वेळा इथे या प्रसादालयाला भेट द्या आणि त्याचा अनुभव घ्या.
Unlimited veg thali, ज्याच्यामध्ये येतात 3 स्वीट डिश. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हॉटेलचा हा ॲम्बियन्स आपण बघू शकतोय. हॉटेलमध्ये जेवण मिळण्याची वेळ आहे सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी वेळ आहे 7 ते रात्री 10:30पर्यंत. इथे आपल्याला गजानन महाराजांचं सुंदर मंदिर पाहायला मिळत आहे. या मंदिरामध्ये नैवेद्य दाखवल्यानंतरच सगळ्या लोकांना जेवण सर्व केलं जातं. मंदिराच्या खाली खूप सुंदर अशी फुलांची रांगोळी पाहायला मिळते. भिंतीवरती भव्य असं म्युरल आहे, ज्याच्यामध्ये गजानन महाराजांच्या चरित्रातले काही प्रसंग दाखवण्यात आलेत. संत श्री गजानन महाराज यांची बावन्नी आपल्याला इथे पाहायला मिळते. आता आपण पोचलो आहोत हॉटेलच्या किचनमध्ये. फारच स्वच्छ असं हे हॉटेलचं किचन. इथे पुऱ्या तळण्याचं काम चाललेलं आहे. उकडीचे मोदक वाफवायला ठेवले आहेत. फारच सुंदर सुवास येतो या मोदकांचा. माझे फेवरेट आहेत उकडीचे मोदक. गजानन महाराजांना प्रिय असलेलं पिठलं आपल्याला पाहायला मिळतंय. साधं वरण आहे. त्यानंतर हे श्रीखंड आहे. ही काळ्या वाटाण्याची उसळ आहे. शेंगदाणा कूट घालून केलेली मेथीची भाजी आहे. ताकाची कढी आहे. पापड चुरा, लोणचं आणि ठेचा आहे. तळलेले पापड आहेत. मिरची भजी आहे, पुरी आहे, उकडलेल्या बटाट्याची भाजी आहे आणि स्वीट डिश म्हणून गुलाबजाम आहेत. चला आता जाऊया वरच्या फ्लोअरवरती. आज रविवारचा दिवस आहे, दुपारचे 2 वाजलेत. हॉटेलमध्ये बरीच गर्दी पाहायला मिळते. हॉटेलमध्ये पोचल्यानंतर आपल्याला टोकन नंबर घ्यावा लागतो. भरपूर परिश्रमाने बनवलेल्या महाराष्ट्रीयन पदार्थांचा या थाळीमध्ये समावेश केलेला आहे. महाराष्ट्रातील परंपरागत पदार्थ या थाळीमध्ये समाविष्ट करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. इथे वरच्या मजल्यावरती गजानन महाराज यांच्या चरित्रातले काही प्रसंग आपल्याला इथे फ्रेममध्ये पाहायला मिळत आहेत. तसंच श्री स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज आणि साईबाबा यांची सुंदर तसबीर पाहायला मिळते. भिंतीवरती अजून एक मोठं म्युरल आहे. गजानन महाराजांच्या चरित्रातले काही प्रसंग तिथेही पाहायला मिळत आहेत. हा आहे वरचा एरिया. ऑर्डर दिल्यानंतर सर्वप्रथम ताक आलेलं आहे.
आपण एक मिनी थाळी आणि 3 रेग्युलर थाळी ऑर्डर केलेल्या आहेत. त्यापैकी ही आहे मिनी थाळी. मिनी थाळीची किंमत आहे 219 रुपये, ज्याच्यामध्ये स्वीट डिश मिळत नाही. आणि ही आहे रेग्युलर थाळी, ज्याच्यामध्ये श्रीखंड, मोदक आणि गुलाबजाम या 3 स्वीट डिश मिळतात. आजच्या मेनूमध्ये इथे कढी आहे, साधं वरण आहे, वालाची भाजी आहे, काळ्या वाटाण्याची उसळ आहे, मेथीची आणि कारल्याची भाजी आहे, ठेचा, पापडचुरा, लोणचं, पिठलं, मोदक, भजी, पोळी आणि भाकरी, पापड या सर्व गोष्टी इथे आहेत. अनलिमिटेड अशी ही व्हेज थाळी, ज्यामध्ये आपल्याला इतक्या प्रकारचे महाराष्ट्रीयन पदार्थ चाखायला मिळतात. गरमागरम वाफाळलेल्या मोदकामध्ये शुद्ध तुपाची धार ओतली जाते. कसं आहे जेवण? तुम्ही शेगावला कधी गेलायत का? तिथल्या सेवेकरांचा जसा पोशाख असतो तसाच पोशाख इथल्या सेवेकरांचा सुद्धा आहे. आणि शेगावमधले सेवेकरी जशी तत्परता दाखवतात तशीच तत्परता आपल्याला इथे जेवण वाढताना पाहायला मिळते.
अत्यंत सात्विक आणि रुचकर असं हे जेवण आहे. ठाण्यामध्ये आलात तर हॉटेल प्रसादालयाला नक्की भेट द्या. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही अजूनही incredible memories चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.